श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra channelवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजचा विषय थोडासा वेगळा आहे, कारण आज नवीन वर्षाचा पहिला गुरुवार आहे आणि ह्या पहिल्या गुरुवारबद्दल तुमच्यासाठी swami sandesh घेऊन आलेले आहे. तर प्रत्येकासाठी स्वामींनी काय संदेश पाठवला आहे ते आता आपण जाणून घ्यायचं आहे. पण हो, संदेश फक्त ऐकायचा नाही तर तो त्याचा अवलंब करण्याचा देखील आपल्याला पुरेपूर प्रयत्न करायचा आहे. तर बघूया swami sandesh काय आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट करते, तुम्हाला फक्त एक काम करायचं आहे. तुमच्यासमोर जे 3 फोटो दिसत आहे त्यापैकी एक फोटो निवडायचा आहे आणि जो फोटो तुमच्या मनामध्ये तुम्ही निवडला आहे त्याचा संदेश तुमच्या जीवनामध्ये काय आहे याचा अर्थ तुम्हाला समजणार आहे. चला मग जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिला swami sandesh आहे ज्यांनी तिसरा नंबरचा फोटो निवडला त्यांच्यासाठी. तर बघा, अशा भक्तांना स्वामी काय सांगत आहेत ते बघूया. स्वामी म्हणतात, अरे संकटांना कधी कंटाळायचं नसतं, संकटांना कधीही कंटाळायचं नसतं, त्याला सामोरंच जायचं असतं, त्याला सामोरंच जायचं असतं. कोणी नावं ठेवली म्हणून थांबायचं नसतं, कोणी नावं ठेवली म्हणून थांबायचं नसतं, फक्त आपलं चांगलं काम मात्र करायचं असतं, आपलं चांगलं काम मात्र करायचं असतं. अपमानाने कधीही खचायचं नसतं, अपमानाने कधीही खचायचं नसतं, जिद्दीने बळ वाढवायचं असतं, जिद्दीने बळ वाढवायचं असतं. आणि नाराज तर मुळीच व्हायचं नसतं, आणि नाराज तर मुळीच व्हायचं नसतं, फक्त आपलं चैतन्य सदा फुलवायचं असतं, फक्त चैतन्य आपलं सदा फुलवायचं असतं. कोणी पाय ओढले म्हणून परतायचं नसतं, रस्त्यात कोणी पाय ओढले म्हणून पुन्हा परतायचं नसतं, आपल्याला फक्त पुढे आणि पुढेच जायचं असतं, आपल्याला फक्त पुढे आणि पुढेच जायचं असतं. लोकनिंदेला कधीही घाबरायचं नसतं, या लोकनिंदेला कधीही घाबरायचंच नसतं, फक्त आपलं सामर्थ्य मात्र आपल्याला दाखवायचं असतं. जीवनात खूप करण्याजोगे असतं, जीवनात खूप करण्याजोगं असतं, आपलं लक्ष मात्र फक्त तिकडेच ठेवायचं असतं, आपलं लक्ष मात्र फक्त तिकडेच ठेवायचं असतं. तर स्वामी भक्त हो, ज्यांनी 3 नंबरचा फोटो निवडला होता त्यांच्यासाठी होता हा संदेश. आता ज्यांनी 2 नंबरचा फोटो निवडला त्यांच्यासाठी स्वामींचा काय संदेश आहे ते आता आपण जाणून घेऊया. स्वामी सांगतात, आम्हाला ठाऊक आहे तू फार व्यस्त आहे, तुझ्याकडे आमच्यासाठी थोडाही वेळ नाही, कारण तुझ्या मागे अनंत अशा जबाबदाऱ्या आहेत आणि त्या जबाबदारीच्या ओझ्याखाली तू कुठेतरी दबला गेला आहेस. तुझं तुलाच कळत नाही की तू यातून बाहेर कधी पडणार. पण हे बघ, परिस्थिती कशीही असू दे, कोणतेही कारण असू दे, चांगलं असू दे किंवा वाईट असू दे, पण अशाही परिस्थितीमध्ये कधीही रागावू नको, चिडू नको आणि मोठ्याने बोलू नको. उगाच त्रागा करून घेऊ नकोस, थोडं शांत राहण्याचा प्रयत्न कर.
थोडंसं थांबून विचार करण्याचा प्रयत्न कर आणि मग त्या विचारांवर तू अंमलबजावणी कर. कारण तू जो काही विचार करतो त्याचं फळ हे तुलाच मिळणार असतं. तू चुकीचा वागला तर त्याचं वाईट फळ तुलाच, आणि तू चांगलं वागला तरीही त्याची चांगली जी फळं आहेत ती देखील तुलाच मिळणार आहे. शेवटी मनशांती मिळणं महत्त्वाचं. आता ही मनशांती तुला कुठे मिळणार, तर ह्या जगाच्या पाठीवर तू कुठेही मनशांती शोधली ना तर तुला मिळणार नाही. ती मिळते फक्त आणि फक्त आमच्या दरबारात, आमच्याजवळ. त्यामुळे तुझ्या दिवसभरातील थोडासा वेळ काढ आणि आमच्याजवळ येऊन बस. आमच्याजवळ मन मोकळं करून बघ, आमच्या सानिध्यात राहून बघ. आणि जेव्हा तू आमच्या सानिध्यात येशील ना तेव्हा आमच्याशी संवाद साधून बघ आणि आम्हाला एकदा फक्त मनापासून हाक मारून बघ. आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहोत, आम्ही सदैव तुझ्या सोबतीला आहोत. कारण आम्ही आमच्या भक्तांना नेहमीच सांगत असतो की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आमच्या भक्तांना जशी आमची ओढ असते तशीच आम्हाला देखील आमच्या भक्तांची ओढ असते. परंतु आमचे भक्त त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये इतके व्यस्त झाले आहे की आमच्याकडे येण्यासाठी त्यांच्याकडे वेळच नाही. पण जो भक्त आवडीने आमच्याकडे येतो, सवडीने आमच्याकडे येतो, नक्कीच त्याच्यासाठी आम्ही त्याच्या नशिबातील फासेही बदलतो, आम्ही त्याच्या नशिबातील फासेही बदलतो. आता हा जो 2 नंबरचा संदेश होता त्यांनी ऐकला असेल, तर आता ज्यांनी पहिला नंबरचा फोटो निवडला त्यांच्यासाठी काय swami sandesh आहे ते आपण ऐकूया. स्वामी म्हणतात, काय रे, काय बघत आहेस आमच्याकडे? अरे तुम्हाला स्वतःला जितकं कळत नाही ना तुमच्या मनात काय चालू आहे, तितकं आम्हाला कळतं की तुमच्या मनात नेमकं काय चालू आहे. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नाही, चांगले वाईट कर्म करतानाही तुम्ही मला पाहत नाही, पण मी मात्र सदैव तुम्हाला पाहतोय. त्यामुळे कर्म करताना कायम लक्षात ठेव, आम्ही तुझ्यावर नजर रोखून आहोत, आम्ही तुझ्यावर नजर रोखून आहोत. त्यामुळे कुठलंही कर्म करताना 10 वेळा विचार कर आणि मगच तुझी कर्म कर, कारण तुझ्या कर्मांची फळं ही फिरून परत तुझ्याकडेच येणार आहे. येतील आयुष्यात चांगले वाईट प्रसंग, म्हणून काय अनैतिकतेची, चुकीची आणि अधर्माची वाट सोडशील? येतात आयुष्यात चांगले वाईट प्रसंग, येतात आयुष्यात चांगले वाईट प्रसंग, म्हणून काय अनैतिकतेची, चुकीची आणि अधर्माची वाट कधीही धरू नये. आणि घाबरतोस कशाला जेव्हा आम्ही आहोत सोबतीला, घाबरतोस कशाला जेव्हा आम्ही आहोत सोबतीला. फक्त एक वाक्य आमचं नेहमीच लक्षात ठेव की अभिमानाला कधीही तुझ्या मनातील घरामध्ये प्रवेश देऊ नकोस, अभिमानाला कधीही तुझ्या मनातील घराला प्रवेश देऊ नकोस आणि मात्र स्वाभिमानाला तुझ्या मनातील घरातून कधी बाहेर जाऊ देऊ नकोस. आणि स्वाभिमानाला मात्र तुझ्या मनातील घरातून कधी बाहेर जाऊ देऊ नकोस. इतकं करशील ना आमच्यासाठी, असं स्वामी विचारताय आपल्या भक्तांना. त्यानंतर स्वामी म्हणतात, ज्यावेळी जाशील तू असा काळोखात, ज्यावेळी जाशील तू असा काळोखात, त्यावेळी तुझी सावलीही सोडेल तुझी पाठ, त्यावेळी तुझी सावलीही सोडेल तुझी पाठ. तू घाबरू नकोस, त्यावेळी स्वामीच पकडतील तुझा हात, स्वामीच पकडतील तुझा हात. तर स्वामी भक्त होय, हे तीनही swami sandesh तुम्ही ऐकले असतील तर तुम्हाला हे swami sandesh कसे वाटले हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. आणि शेवटी या तीनही संदेशमधून आपल्याला एकच बोध घ्यायचा आहे, तो असा की कधीही स्वामी सेवेला अंतर देऊ नये, स्वामींना कधीही विसरू नये, स्वामींच्या सानिध्यात आपण कायमस्वरूपी राहावं. कारण हा जन्म मिळाला आहे तर नक्कीच ह्या जन्माचं सोनं व्हावं असं वाटत असेल तर स्वामींच्या सानिध्यात राहणं तितकंच गरजेचं आहे. तर स्वामी भक्त हो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.